मुंबई येथे पार पडलेल्या टाटा थिएटर नरिमन पॉइंट मुंबई येथे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने शेंदुरजना घाट येथील आदर्श शिक्षक अतुल पडोळे यांना सन्मानित करण्यात आलं. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, कौशल्य विकास उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वरुड तालुक्यातील शेंदुरजना घाट येथील जनता गर्ल्स हायस्कूल येथील शिक्षक अतुल पडोळे यांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अतुल पडोळे यांना दोन हजार एकवीस मध्ये मदत फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे शिक्षक ध्येय नाशिकद्वारा दोन हजार एकवीस व दोन हजार तेवीस मध्ये कर्तृत्ववान शिक्षक पुरस्कार हा सुद्धा त्यांना मिळाला होता. आशिष ई मासिकच्या वतीने दोन हजार एकवीस बावीस मध्ये उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.